पुरावे मी देणार होती त्यांना. त्यांना मी सांगितलेलं आहे की माझ्याकडे सगळे पुरावे आहे, तुम्हाला मी दाखवते, तुम्ही मला न्याय द्या. जसे ज्ञानेश्वरी ताईला दिलेला आहे, तसंच आज सगळे महाराष्ट्राची जनता जे आहे ते Jarange भाऊकडे बघत आहे न्यायाची एक दिशाने, क्योंकि तो कोई राजकारणी नाही आहे Jarange भाऊ जे आहे तो आज असंच मी पण हां.
तुम्ही भावनिक होताय आता सध्याला. तुम्ही भावनिक होताय, भावनिक अश्रू.
नाही, भावनिक तर पूर्ण मुद्दा जे माझा आहे, माझी आई वारली याच्यामध्ये आणि संगीन डिकोले, काका गर्जे, खूप काही लोक आहे, अरुण मोरे, मनोरमा शर्मा आणि महादेव मुंडे आणि आता काल जे बाबा आले होते माझ्याकडे फेसबुक लाईव्हवरती आहे, त्यांची जमीन खाल्ली आहे नगराध्यक्षनी. अरे आज तुम्ही सत्ताचा किती गैरवापर करताय. स्वतःची बायकोला तुम्ही न्याय देऊ शकत नाही, तुम्ही समाजाला, महाराष्ट्राची जनताला काय न्याय देणार? आणि मला हेच पर्दाफाश करायचा आहे लोकांच्या की हे लोक कोणालाही न्याय देऊ शकत नाही. फक्त समाजाचे जातीपातीवर तेढ निर्माण करून हे लोक मतदान घेऊन 5 वर्ष लोकांवर अन्याय करणार आहे.